ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत उल्हासनगर शहरात आज साफसफाई अभियान राबवण्यात आलंय. कल्याण बदलापूर रस्त्यावरील साईबाबा मंदिर ते फॉरवर्ड लाईनपर्यंत हे डीप क्लीन स्वच्छता करण्यात आली. यावेळी महापालिका आयुक्त अजित शेख आणि आमदार कुमार आयलानी यांच्यासह शहरातील राजकीय नेते, महापालिका अधिकारी आणि कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दुभाजक जवळील धूळ, रस्त्याकडील कचरा आणि जंगली झाडं उचलण्यात आली. तसेच पाण्याच्या टँकरने संपूर्ण रस्ता स्वच्छ करण्यात आलाय. शहरात धुळीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं असून त्यावरही महापालिका उपाययोजना करत असल्याचं महापालिका आयुक्त अजित शेख यांनी सांगितलं.
शहरामध्ये स्वच्छ भारत मिशन अंतर्गत अनेक उपक्रम राबवत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून माननीय मुख्यमंत्री महोदयांनी परवा दिवशी एक व्हीसी घेतली. आपल्याला माहिती आहे की मुंबई महानगरपालिकेमध्ये परवा दिवशी एक मोठा कार्यक्रम झाला आणि ज्यामध्ये डीप क्लिनिंग या पद्धतीनं साफसफाई करण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. मान्य मुख्यमंत्री महोदयांनी त्या दिवशी सर्व महापालिकांचे आयुक्त, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, जिल्हा परिषदांचे सर्व जिल्हाधिकारी, सर्व डिव्हिजनल कमिशनर्स, नंतर सर्व आमदार महोदय, खासदार महोदय या सर्वांचं त्यांनी त्या दिवशी कार्यक्रमामध्ये सूचना दिलेल्या आहेत. आणि त्याप्रमाणे आपल्या शहरामध्ये सुद्धा काल आम्ही याबाबत एक सर्व अधिकाऱ्यांची एक बैठक घेतली. त्यानंतर माननीय आमदार महोदयांना आम्ही विनंती केली आणि बाकी जे NGOs आहेत किंवा जे विविध शैक्षणिक संस्थांचे पदाधिकारी आहेत, शहरातील राजकीय व्यक्ती आहेत, त्यांना आम्ही आवाहन केलं, विनंती केली आणि त्यानुसार आजपासून आपण ह्या डीप क्लिनिंग म्हणजे सखोल ज्याला आपण हे म्हणता येईल सखोल क्लिनिंग, तर तशा प्रकारचंही आजपासून सुरुवात केलेली आहे. त्यामध्ये आपण पाहत आहात की शहरामधील माननीय आमदार महोदय या ठिकाणी पर्सनली आहेत, त्यानंतर विविध पक्षांचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, NGOचे प्रतिनिधी आहेत, पॉलिटिकल पक्षांचे लोक आहेत. तसेच आत्ताच माननीय आपले कपिल पाटील साहेब जे केंद्रीय मंत्री महोदय आहे त्यांनी सुद्धा याची पाहणी करून ते गेलेले आहेत. तर अशा प्रकारचे आपण डीप क्लिनिंगला सुरुवात केलेली आहे आपल्या शहरामध्ये आणि त्यामध्ये नागरिकांचाही आपल्याला प्रतिसाद मिळत आहे. आणि यामध्ये डीप क्लिनिंगमध्ये अपेक्षित असं आहे की आपले रस्ते असतील, नाले असतील, गटर असतील, प्लास्टिक असतील, हे सर्व जे आहे जसं आपण आपल्या घरामध्ये अतिशय कानाकोपरा चांगला स्वच्छ करतो, संपूर्णपणे दक्षता घेऊन आपण हे सगळे साफसफाई करतो, तशा प्रकारची क्लिनिंग यामध्ये व्हावी असं माननीय मुख्यमंत्री महोदयांचं स्वप्न आहे, त्यांचे सूचना आहे, त्यानुसार आपण याला सुरुवात केलेली आहे. शहरातील जे समस्त नागरिक आहेत त्यांनाही सुद्धा मी नम्र आवाहन करतो, सगळ्या पॉलिटिकल पक्षाचे लोकांना आवाहन करतो, NGOजना आवाहन करतो, मीडियाला आवाहन करतो आणि शैक्षणिक इतर जे काही संस्था आहेत त्यांना सुद्धा शासकीय जे कार्यालय आहे त्यांना नम्र आवाहन करतो की कृपया आपण ह्या आपल्या आपल्या परिसर स्वच्छ ठेवण्यामध्ये आपलं योगदान द्यावं आणि ही जी मोहीम आपण सुरू केलेली आहे त्यामध्ये सगळ्यांचा सहभाग घेऊन आपलं शहर अधिक अधिक स्वच्छ करण्यामध्ये आपण सगळ्यांचा सहभाग यावा अशा प्रकारचं आवाहन आम्ही.
तर अजूनही शहरामध्ये धुळीचं प्रमाण मोठ्या प्रमाणात, महापालिकेच्या वतीने कुठल्या प्रकारचे नियोजन केलं जातं?
आपल्याला माहिती आहे की शहरामध्ये आपण विविध विकास कामं राबवत आहोत. MMRDAच्या माध्यमातून काही रस्ते आपण घेतलेले आहेत. आपल्या महापालिकेच्या माध्यमातून काही निधी आपण देऊन रस्ते करत आहोत किंवा इतरही काही विकास कामं आपण करत आहोत. मूलभूत योजना जी आहे, मूलभूत सेवा सुविधा योजना जी आहे त्यामध्ये अनेक विकास कामं आपण सुरू केलेले आहे आणि यामुळं किंवा आपण अमृतमधून ड्रेनेज लाईन टाकण्याचं सुद्धा काम सुरू केलेलं आहे. असे शहरामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती विकास कामांना सुरुवात झालेली आहे आणि हे विकास कामं करताना आपल्याला एक्सकेवेशन सुद्धा करावं लागतं, ट्रेंचिंग करावं लागतं आणि त्यामुळं धुळीचं प्रमाण वाढतं हे खरं आहे. परंतु परवा दिवशी मी आपल्या महापालिकेमध्ये एक MMRDA आणि महापालिकेचे सर्व अधिकारी वर्ग, ठेकेदार, कन्सल्टंट यांची एक बैठक घेतली. माननीय आमदार महोदयांनी सुद्धा त्यांच्या कार्यालयामध्ये अशा प्रकारची बैठक आयोजित केलेली होती आणि त्यामध्ये आम्ही ह्या सर्व यंत्रणांचा समन्वय साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांना आम्ही सूचना दिलेल्या आहे की एकतर हे कामं आपण फास्ट ट्रॅकवरती घ्या, ज्या काही अडचणी असेल ते अक्रॉस टेबल बसून त्या लवकरात लवकर त्याचा निराकरण करा आणि जे कामं चालू आहे त्या ठिकाणी पाण्याचा वापर करा, पाणी स्प्रे करा, म्हणजे ते धुळीचं प्रमाण कमी होईल. असे काही उपाययोजना आपण सुरू केलेल्या आहे. ज्या ठिकाणी बांधकामं केले जात आहेत, बिल्डिंगचे बांधकामं केले जात आहेत, त्या ठेकेदारांना सुद्धा, त्या बिल्डरना सुद्धा आम्ही नोटिसेस काढलेल्या आहेत की त्यांनी त्यांचा तो परिसर झाकून घ्यावा. जे मटेरियल वाहतूक केली जाते ते सुद्धा बंद गाड्यामधून वाहतूक करावी, असे काही सूचना आपण दिलेल्या आहे आणि त्यावरती आपण करत आहोत. मध्यंतरी हा प्रमाण बरंच वाढलेलं होतं, परंतु आपण पाहत आहात की ते प्रमाण काही प्रमाणामध्ये घटलेलं आहे आणि अजूनही आपण अजूनही हे याचं कमी प्रमाण आणण्यासाठी प्रयत्न करत आहोत.
या स्वच्छता अभियानात कोनार्क कंपनीचे 300 पेक्षा अधिक कर्मचारी, महापालिका कर्मचारी आणि अधिकारी उपस्थित होते. हे अभियान दररोज विविध ठिकाणी राबवून शहर स्वच्छ आणि निरोगी ठेवण्यासाठी प्रयत्न केला जाणार असल्याचं आयुक्त अजिज शेख यांनी सांगितले. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर. ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.